मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं 6 महिने पूर्ण झाले आहेत त्यांच्यासाठी कार्यकाळ वाढसाठीचा 5 महिन्यासाठीचा जो GR आहे हा GR निघून पाहू शकता 1 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटला आहे, तरीसुद्धा त्यांना त्यांची जॉईनिंग जी आहे ही प्राप्त झाली नाही आहे, मिळालेली नाही आहे. तर या संदर्भात पाहू शकता अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांची 6 महिने जे आहे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये पूर्ण झाले आहेत आणि त्यांना 5 महिन्याची पुनर्नियुक्ती अजूनसुद्धा मिळालेली नाही आहे, तर त्या संदर्भात पाहू शकता शेवटची तारीख जी आहे जॉईनिंग करण्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. जॉईनिंग करण्यासाठीची शेवटची तारीख ही 30 एप्रिल आहे. 30 एप्रिलच्या आत तुम्हाला जॉईनिंग करणं आवश्यक आहे. जर पाहू शकता तुम्ही सरकारी आस्थापनेमध्ये वेगवेगळ्या विभागांना या सूचना ज्या आहेत ह्या दिल्या गेलेल्या नाही आहेत की त्यांना त्यांची जॉईनिंग करायची आहे आणि यामध्ये शिक्षण विभागाची नियुक्ती जी आहे हे सुद्धा 30 एप्रिलपर्यंत करणं बंधनकारक आहे. या संदर्भातलं परिपत्रक गेल्याच महिन्यामध्ये जारी करण्यात आलं होतं. जवळजवळ पाहू शकता त्यासाठी सुद्धा 1 महिना झालेला आहे. परंतु पाहू शकता काही अधिकारी कुठल्याही पद्धतीने लेखी कागद नसताना शाळेतील विद्यार्थ्यांना जून महिन्यामध्ये नियुक्ती मिळणार आहे असं सांगत आहेत. तर असं झाल्यास पाहू शकता त्यांना नियुक्ती न मिळाल्यास अशा वेळी 30 एप्रिलपर्यंत विद्यार्थी जॉईन न झाल्यास याची संबंधित सगळी जबाबदारी ही आस्थापनेवर राहणार आहे त्यांना जॉईनिंग मिळवून देण्यासाठीची. परंतु पाहू शकता यामुळे तुमचं नुकसान होणार आहे, यांचं आस्थापनेचं नुकसान नाही होणार आहे तर प्रशिक्षणार्थ्यांचं नुकसान होणार आहे. यासाठीच जॉईनिंग जर तुमची अजून झाली नसेल तर 10 दिवसांचा वेळ बाकी आहे. पाहू शकता 9 दिवस, आजचा दिवस सोडला तर 9 दिवस बाकी आहेत. पाहू शकता नवीन आठवडा सुरू झालेला आहे, कार्यालयीन कामकाज सुरू आहे. तर लवकरात लवकर तुम्ही स्वतः तिथं एकत्रित होऊन जॉईनिंग झाली नसेल तर तात्काळ आस्थापनेला भेट देऊन किंवा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी मिळून आपल्या न्याय हक्कासाठी एकत्रित येणं आवश्यक आहे. ज्या जिल्हा ज्या तालुक्यामध्ये तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू आहात तर त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रक्रिया करणं आवश्यक आहे. एकच आठवडा बाकी आहे. पाहू शकता 30 एप्रिलपर्यंत तुम्हाला जॉईनिंग मिळणं आवश्यक आहे आणि त्यानंतर नाही मिळाली तर तुम्हाला घरी बसण्याची वेळ येऊ शकते किंवा जर आस्थापना तुम्हाला जॉईनिंग देत नसेल तर आस्थापनेची जबाबदारी असणार आहे, परंतु नुकसान जे आहे हे तुमचंच होणार आहे. या संदर्भातलं आपण जे सूचना होत्या, आदेश ह्या पाहू शकता जारी करण्यात आल्या होत्या, ह्या मार्च महिन्यामध्येच देण्यात आल्या होत्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 11 महिने करणे म्हणजे कालावधी जो आहे 11 महिने करणे आणि इतर अनुषंगिक सूचना यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं. तुम्ही चेक केला असेल पाहू शकता. यामध्ये सदर योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने असं असेल, याची दक्षता घ्यायची आहे. त्यांचा सरळ 11 महिने होईल. पण पाहू शकता तसेच महत्त्वाचं आपल्यासाठी ज्यांचे 6 महिने पूर्ण झाले आहेत, ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी हा 10 मार्च यापूर्वीच पूर्ण झाला आहे, अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू करून घेता येईल.
संबंधित उमेदवारांना 1 एप्रिल 2025 ते दिनांक 30 एप्रिल 2025, पाहू शकता शेवटची तारीख 30 एप्रिल 2025 या कालावधीत संबंधित आस्थापनेत रुजू करून घेण्यात यावे. त्यानंतर संबंधित प्रशिक्षणार्थी रुजू होऊ न शकल्यास संबंधित आस्थापना जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. शेवटचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. पाहू शकता 1 एप्रिल 2025 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीत संबंधित आस्थापनेत रुजू होण्यास म्हणजे रुजू होण्यात यावे, करण्यात यावे. त्यानंतर पाहू शकता त्यानंतर संबंधित प्रशिक्षणार्थी रुजू होऊ न शकल्यास संबंधित आस्थापना ही जबाबदार राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. या पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला रुजू करून घेणं हे आस्थापनेचं काम आहे. पाहू शकता त्यांची जी सगळी अपडेट आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. तुम्ही जर म्हटलं तर आस्थापना कॉल करेल तर असं नाही आहे, तुम्ही स्वतः चौकशी करा. तुम्ही विनंतीपत्र दिलं असेल तर या पद्धतीने तुमची जॉईनिंग जी आहे ती लवकरात लवकर होण्यासाठी तुम्हाला स्वतः प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर सुद्धा आस्थापना टाळाटाळ करत असेल, 30 एप्रिलपर्यंत तुम्हाला नियुक्ती मिळाली नाही तर अशा वेळेला ती नियुक्तीची देण्याची जी प्रक्रिया आहे, नियुक्ती संदर्भातली सगळी जबाबदारी ही आस्थापनेची, संबंधित आस्थापनेची राहणार आहे. त्यामुळे पाहू शकता 30 एप्रिल गाईडलाईन डेडलाईन आहे. पाहू शकता 30 एप्रिलपर्यंत जाऊन स्वतः तुमची नियुक्तीचं प्रोसेस जे आहे पूर्ण करून घ्या लवकरात लवकर. यासाठी पाहू शकता एक आठवड्याचा कालावधी तुमच्याकडे आता बाकी आहे. हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमची जॉईनिंग पूर्ण झाली होण्याची आवश्यकता आहे. रिजॉईनिंग टॅब संदर्भात पाहू शकता अत्यंत महत्त्वाचं की आता तुम्ही रिजॉईनिंगसाठीची 30 एप्रिल शेवटची तारीख आहे. तुमच्याकडून तुमची सगळी प्रोसेस जी आहे ही पूर्ण झालेली असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमची जी प्रोफाईल आहे हे प्रोफाईल कंप्लीट व्हेरिफिकेशन असणं आवश्यक आहे. तुमचं आधार व्हेरिफिकेशन साईटवर कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रोफाईल सगळी अपडेट करणं आवश्यक आहे. आणि सगळी जर प्रोसेस झाली असेल तर त्यांची जी आस्थापना आहे, संबंधित आस्थापना जिथे तुम्ही 6 महिने पूर्ण केलेली आहेत तिथे 5 महिन्यासाठीचा रिजॉईनिंगसाठीचा टॅब त्यांना उपलब्ध झालेला आहे. आणि रिजॉईनिंग टॅबवरून त्यांना फक्त लिंकवर क्लिक करून तुमचं जे ते डॉक्युमेंट आहेत म्हणजे तुमचं रुजू आदेश, तुमचं प्रतिज्ञापत्र ते त्यांना डाउनलोड करून प्रिंटआउट काढून तुम्हाला द्यायचं आहे, त्याच्यावर सही घ्यायची आहे, एवढीच प्रोसेस करायची आहे. आणि यामुळे पाहू शकता अत्यंत महत्त्वाचं आहे, ह्याच आठवड्यामध्ये तुम्ही जॉईनिंग करून घेणं आवश्यक आहे. आस्थापनेला याबाबतची माहिती द्या आणि जर आस्थापना तुम्हाला तरीसुद्धा टाळाटाळ करत असेल तर तुम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्त जे आहेत रोजगार कार्यालय या ठिकाणी सगळीजणं एकत्रित भेट देऊन या पद्धतीची माहिती तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुमची जॉईनिंग प्रक्रिया लवकर होईल. कारण पाहू शकता 30 एप्रिल नंतर जर जॉईनिंग तुम्हाला मिळाली नाही तर अशा वेळेला तुमची जबाबदारी होईल, तुमचं नुकसान होऊ शकतं. आस्थापनेची जरी जबाबदारी असली तर यावेळेला तुमचं नुकसान होऊ शकतं. यासाठीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची आहे.
लवकरात लवकर जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आस्थापनेला त्याबाबतची माहिती द्या की आम्ही इच्छुक आहोत, आम्हाला करायचं आहे, लवकरात लवकर जॉईनिंग द्याबद्दल याबद्दलची माहिती. तर या पद्धतीने पाहू शकता, लवकरात लवकर ही प्रोसेस करून घेणं आवश्यक आहे. या संदर्भातली अपडेट याच आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जॉईनिंग प्रक्रिया या आठवड्यामध्ये नक्कीच पूर्ण होईल आणि या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.